नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या कदमवाडीचं महाराष्ट्र केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं. या मैदानावरती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो आपल्याला शंभर टक्के दिसणार आहे. तसेच मित्रांनो, उद्याच्या मैदानासाठी वेगाचा शेवट सर्जा, पंचमिंद केसरी सर्जासुद्धा मित्रांनो उद्याच्या मैदानासाठी सज्ज झाला आहे. आणि आत्ता आपल्या सर्जाच्या गाडीवरती मित्रांनो नाना दिसतात आणि नानासुद्धा मित्रांनो काही काही मैदानाचं नियोजन करत आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो सर्जासुद्धा चांगली अशी साथ देत आहे पैलवान अभिजित भैया पवार यांची. आणि मित्रांनो, उद्या या मैदानात सर्जा येणार आहे आणि सर्जा येणार म्हटलं की चर्चा असते ती पायऱ्याची. तर मित्रांनो, सध्या चर्चा आहे ती फौजी ग्रुप बुलढाणा यांचा तलाचा बादशाह बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि सर्जा ही एवन जोडी मित्रांनो उद्या आपल्याला पळताना दिसू शकते. आणि मित्रांनो, सर्जा निकालाचा बादशाह आहे तर बाब्या तळाचा बादशाह आहे, त्याच्यामुळे या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, हा फिक्स नाही तर एक संभावित पायरा आहे, खूप चर्चा चालू आहे सोशल मीडियावरती. बघूया आता उद्या नक्की कुठला पायरा आहे तो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.